माझ्या बाळा, मला माहीत होतं तू येणारच. तुझ्या मनातील धावपळ, तुझा थकवा, हे सगळं मी जाणतो. आज 5 मिनिटे फक्त तू आणि मी. जगाच्या चिंता, भीती, संकटे इथे माझ्या पायाशी सोडून दे. ये, शांत हो. मी तुला इथे बोलावले आहे कारण आता तुझे आयुष्य बदलायची वेळ आली आहे. तू जेवढ्या श्रद्धेने माझ्याकडे पाहतोस तेवढ्याच प्रेमाने मी तुझ्याकडे पाहतो आहे. मी तुझा मित्र आहे, मी तुझा मार्गदर्शक आहे, मी तुझ्या पाठीशी उभा असलेला वटवृक्ष आहे. बाळ, मला सांग, तुला एकटं का वाटतं? तू ज्यांच्यावर सर्वात जास्त प्रेम केलेस त्यांनीच तुला दुखावले, बरोबर? तू प्रामाणिक राहिलास पण तुला फसवणूक मिळाली. तू मेहनत केलीस पण यश मिळाले नाही. अरे वेड्या, हा जगाचा नियम आहे. इथे प्रत्येक नात्याला एका मर्यादेपर्यंतच अर्थ असतो, पण माझ्या नात्याला कोणतीच मर्यादा नाही. तुझे दुःख मी भोगू शकत नाही कारण ते तुझे कर्म आहे, पण त्या दुःखातून बाहेर पडण्याची शक्ती मी तुला नक्कीच देऊ शकतो. तू रडतोस तेव्हा मलाही वेदना होतात. तू चिंता करतोस तेव्हा माझ्या मनातही घालमेल होते. पण लक्षात ठेव, मी तुला दुःखाच्या खोल दरीत एकटा सोडणार नाही. तुझे हात मी घट धरले आहेत. आता पुरे झालं. आजपासून रडायचं नाही, आता फक्त लढायचं. पण लढायचं म्हणजे कोणाशी? बाहेरच्या जगाशी नाही, तर तुझ्या आतल्या भीतीशी. आज तू 3 मोठे संकल्प कर, जे तुला तुझ्या आयुष्यात विजयी करतील. हे 3 संकल्प म्हणजे तुझ्यासाठी माझा आदेश आहे. सत्यकर्म, तुझ्या कामात, तुझ्या बोलण्यात आणि तुझ्या वागण्यात नेहमी सत्य ठेव. फसवणूक किंवा आळस हे तुझ्या प्रगतीचे सर्वात मोठे शत्रू आहेत. कष्ट कर, पण प्रामाणिकपणे कर. सेवाभाव, तुझ्या घरातल्या लोकांची, गरजूंना आणि मुक्या प्राण्यांची निस्वार्थपणे सेवा कर. दुसऱ्याच्या डोळ्यातील आनंद बघ, तोच खरा मोक्ष आहे. नामस्मरण, सकाळी उठल्यावर, रात्री झोपताना आणि जेव्हा जेव्हा भीती वाटेल तेव्हा फक्त माझे नाव घे. श्री स्वामी समर्थ. यात इतकी शक्ती आहे की तुझ्यासमोर उभा असलेला यमदूतही मागे फिरेल. आजपासून तू एकटा नाहीस हे लक्षात ठेव. तू जेव्हा माझ्या विचारात असतोस तेव्हा मी तुझ्या प्रत्येक श्वासात असतो. मी तुझ्या हृदयात आहे. तुझी प्रत्येक इच्छा, प्रत्येक गरज मी जाणतो. तुला जे काही हवं आहे ते योग्य वेळी नक्कीच मिळेल. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, कोणालाही घाबरू नकोस. तुझे आयुष्य मी सांभाळले आहे. तुझे भविष्य सुरक्षित आहे.
श्री स्वामी समर्थ.